जो सबसे बड़ा प्रॉब्लम है वो ट्रैफिक का है और अध्यक्ष महोदय अभी आज सभागृह में इतनी चर्चा हुई भिवंडी के ट्रैफिक के बारे में अध्यक्ष महोदय का जो रिंग रोड है वो इस शहर के लिए सबसे ज्यादा इंपॉर्टेंट है मैं मंत्री महोदय का लक्ष्य चाहूंगा ये रिंग रोड जो है भिवंडी के लिए दो में जो है दो करोड़ प्राधिकरण ने पारित किया मंजी महोदय जी जो उत्तर यहाँ पे आया है मैं पाँच साल से ये विषय लेता हूँ पाँच साल से यही उत्तर मिलता है 2014 में पारित हुआ दो सौ एक कोटी मिला दो में तत्कालीन लोक प्रतिनिधि ने उसका विरोध किया और 2017 में ला, लास्ट में अध्यक्ष महोदय ये न्याय है क्या 2017 में लास्ट में मेरे स्पेसिफिक प्रश्न ये है कि आज भिवंडी शहर बढ़ रहा है उसका लोक संख्या बढ़ रही है अभी दो तीन दिन पहले राजीव गांधी फ्लाईओवर पे एक हादसा हुआ दो नौजवान लोगों की जान गई अध्यक्ष महोदय मेरा पहला प्रश्न है कि जो आप एक्विजिशन कर रहे हो 65 परसेंट लैंड एक्वायर हो चुकी है तो क्यों नहीं आप इसको फेज वन और फेज टू करते हो दूसरा प्रश्न मेरा ये है कि अगर स्थानिक लोगों का विरोध है तो आपने जानने की कोशिश की क्या कि वो विरोध क्यों है आप उनको जो कॉम्पनसेशन दे रहे हो आज मार्केट वैल्यू से कम है मेरा मंत्री महोदय जी आपसे निवेदन है कि जो लोग हैं हमारे गांव के लोग हैं टेंगर यहां के उनको समृद्धि मार्ग के के पैटर्न फेज वन और फेज टू में डिवाइड करके कॉम्पनसेशन पॉलिसी एक्ट पार विध समृद्धि करेंगे क्या अध्यक्ष महोदय यहाँ पर इतना ये रिंग रोड उस शहर के लिए इतना इंपॉर्टेंट है लेकिन सामान्य मंत्री महोदय जी उसी रिंग रोड के ऊपर डीबी रोड के ऊपर परमिशन दी है क्या मंत्री महोदय इसकी इंक्वायरी करेंगे क्या तो अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय मैं चाहता हूं कि मंत्री महोदय सकारात्मक उत्तर दे क्योंकि ये रिंग रोड बनने से पूरे भिवंडी परिसर की ट्रैफिक का जो है सलूशन नहीं निकलेगा सन्मान्य मंत्री महोदय जी आपसे उम्मीद है कि आप सकारात्मक दे उत्तर देंगे अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्य रईसबाईंनी भिवंडीच्या रोडच्या बाबतीतला जो प्रश्न मांडला ही वस्तुस्थिती खरी आहे की त्याच्यामध्ये काही जागेचं हे झालेलं आहे काही जागेचं ॲक्विएशन व्हायचं आहे आणि ज्या जागेचं ॲक्विशन व्हायचं त्याला कराडून विरोधीतल्या स्थानिक लोकांचं आहे आणि या संदर्भामध्ये मला असं वाटतं की तत्कालीन मुख्यमंत्री विद्यमान उपमुख्यमंत्र्यांनी देखील द्वारे बैठक घेतलेली होती तुम्ही सुद्धा स्वतः एक बैठक घेतलेली आहे आणि तुम्ही बैठक घेतली त्याच्यानंतर महानगरपालिकेची काही अधिकाऱ्यांनी देखील बैठक घेतली मला असं वाटतं की, की बैठक घेऊन त्याच्यामध्ये काही निष्पन्न झालेलं नाही तिथं जाऊन अध्यक्ष मोदी हो त्या लोकांना कन्व्हिन्स करूनच पुढचा संपादनाचा विषय क्लिअर होईल परंतु सन्मान्य सदस्यांनी जो मुद्दा मांडला की जी जागा अॅक्वायर झालेली आहे तो पार्ट वन आणि अक्वायर झालेली नाही तो पार्ट टू असं करून काही कॉम्बिनेशन करून काम सुरू करता येईल का अशा पद्धतीची तपासणी मी अधिकाऱ्यांना करण्याच्या सूचना देतो आणि त्याच्यामध्ये हो ते जर व्हायवर होत असेल तर त्या देखील गोष्टीचा नक्की विचार केला जाईल अध्यक्ष मध्ये मूल प्रश्न है की को कॉम्पन्सेशन मार्केट व्हॅल्यू कम मिल आप समृद्धि मार्ग हो या भिवंगी परिसर में जितने प्रोजेक्ट है उनके अंदर कॉम्पनसेशन अलग है और आज हमारे भादवर टिमगर ये इलाके के अंदर कॉम्पन टीडीआर की वैल्यू तीन सौ

हो लीजिए अध्यक्ष महोदय समृद्धी महामार्गाच्या पद्धतीनं कॉम्पेन्सेशन द्यावं असं सरकारला करता येणार नाही कारण त्या भागातला रेडी रेकनरचा रेट आणि त्याच्या कटीमध्ये आपण कॉम्पेन्सेशन देत होतो परंतु कॉम्पेन्सेशन हे शेतकऱ्यापर्यंत पोहोचलं पाहिजे त्यांना चांगला दर मिळाला पाहिजे याच्यासाठी शासन कटिबद्ध आहे आणि म्हणून सन्माननीय सदस्यांनी जी मागणी केलेली आहे की बैठकीचं आयोजन करावं त्या पद्धतीच्या बैठकीचं आयोजन केलं जाईल अच्छा महोदय धन्यवाद मला बोलण्याची संधी दिली अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्य विद्या ठाकूर यांनी जे लक्ष दिलेलं आहे याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की नागरिकांचं पुनर्वसन करण्याबाबत शासनाचं कुठलंही ठोस धोरण नाही आहे या मुद्द्याला धरून आदरणीय मंत्री महोदयांना मी विनंती करतो <laughs> माझ्या विभागामध्ये केंद्रशासन शासनाने विठी नदी प्रकल्पाच्या शेजारी विमान प्राधिकरणाच्या लोकांच्या स्थलांतरासाठी पुनर्रसणासाठी अध्यक्ष महोदय या ठिकाणी त्या लोकांचा प्रश्न हा गंभीर झालेला लोकांचा विश्वास सरकारवरचा लोकप्रतिनिधीवरचा